चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मेंढरांच्या कळपातून दिवसा तीन चोरट्यांनी केले कोकरू लंपास. कोथळी येथील घटना, चोरटे सीसीटीव्हीत कैद. शेतात खतावणीसाठी बसवण्यात आलेल्या मेंढरांच्या कळपातून शुक्रवारी भर दुपारी 2च्या दरम्यान तीन चोरट्यांनी मोटरसायकलवरून कोकरू चोरून नेण्याची घटना कोथळी, तालुका शिरोळ येथे घडली आहे. चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले असून दिवसा घडलेल्या या प्रकारामुळे मेंढपाळांच्यात घबराट पसरली आहे. पोलिसांनी चोरट्यांचा शोध घ्यावा अशी मागणी होत आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, कोथळी मंगेश्वर माळ रस्त्यादरम्यान गावापासून काही अंतरावर छोटू देखाना यांच्या शेतात खतावणीसाठी गेल्या 8 दिवसापासून मेंढरे बसवण्यात आली आहेत. शुक्रवारी दिनांक 6 रोजी दुपारी 2च्या सुमारास मोटरसायकलवरून आलेल्या तीन चोरट्यांनी दोन कोकरे घेऊन गाडीवर बसत होते. हा प्रकार लगतच झाडाखाली बसलेल्या आप्पा धनगर या वृद्धाच्या निदर्शनास आला. त्याने आरडाओरडा करून तुम्ही कोण आहात असे विचारले असता चोरट्यांनी एक कोकरू सोडून एका कोकरूला घेऊन कोथळीच्या दिशेने धूम ठोकली.
शुक्रवारी कोथळी येथे सुनील बिरू पुजारी यांची मेंढरं बसायला छोटू देखानाच्यात आहेत. तिथे तीन इसम आले स्कूटी घेऊन. त्यातले दोन बकऱ्याची पिल्ली काढून घेऊन जात असताना त्यातला आमच्यातलाच एक वयस्कर आप्पा बिरू पुजारी यांनी दंगा करताना त्यातले एक सोडले, एक घेऊन गेले. असं वारंवार प्रकार घडत आहे. पोलिसांनी ह्याची दखल घ्यावी.
सुनील बिरू पुजारी यांचे 5 महिन्याचे कोकरू चोरीला गेल्याने त्यांचे नुकसान झाले. या घटनेनंतर गावातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता तिघे चोरटे गाडीवरून कोकरू घेऊन गेल्याचे दिसत आहे. या घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसात दिल्याचे पैलवान रवी पुजारी यांनी सांगितले. तर यापूर्वी वर्षभरात संभाजी पुजारी, राजू पुजारी, महादेव पुजारी यांच्यासह 5 जणांची विविध ठिकाणी खतावणीसाठी बसवण्यात आलेल्या ठिकाणावरून दिवसा कोकरे चोरीस गेल्याचे सांगण्यात आले. पोलिसांनी चोरट्यांचा शोध घेऊन वारंवार घडणाऱ्या घटना थांबवण्यात व चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मेंढपाळातून होत आहे. कोथळी टाइम्स न्यूजसाठी कोथळीहून संपादक जमीर मुजावर.
कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.